सुटला सेमी फायनल या मैदानातला 10 सुटला, ज्या 10 मध्ये 11 गाड्या आहेत आणि 11 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? वाटचाल हिंद केसरीच्या गुलाला खरं. कोण होतो दहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर असे लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली चित्रिया चित्रियानो.
हा बोला.
कुस्तीतला पहलवान बैलगाडी शर्यत क्षेत्रात आला आणि त्या क्षेत्रात एवढाच या ठिकाणी या शर्यत क्षेत्रात नाव कमवायला लागला.
प्रशांत शेठ शिंदे, मांगलूर, नेपाळ यांच्याकडून या ठिकाणी समालोचनकर्त्यांना 200 मनपूर्वक धन्यवाद.
आबासाहेब कांचन उरळी कांचन यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी अट्टील ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसेच बकासूर फॅन्स सोमनाथ थडस कोथळी माळशिरस यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी अट्टीलसाठी 500चं ऑनलाईन बक्षीस आलं. सेमी फायनल 10चा निकाल, सेमी फायनल 10चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नम आदेश पहलवान ग्रुप शनी शिंगणापूर उंबरे पहलवान साईनाथ रघुनाथ भवर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या सोन्या ड्रायव्हर रामू सोरीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान ग्रुप साईनाथ भवार शनी शिंगणापूर यांचा उजवीला पाहिला चित्रिया आणि डावीला पाहिला पैलवान, डावीला पाहिला विश्वजित दादा देशमुख.